भैरवनाथ मंदिरासमोर हे काय मंडळातील जे मुलं आहेत परिसरातील विशाळगड असा किल्ला इथं केलेला आहे आणि अप्रतिम असा दरवेळेला पहिला क्रमांक येतो या किल्ल्याचा, असा अप्रतिम आहे. किती माती लागली किल्ल्याला?
माती साधारण 2-3 डम्पिंग लागल्या माती.
3 डंपर लागली का?
3 डम्पिंग माती.
आणि किती दिवस लागतो हा किल्ला बनवायला? आणि हाळीव?
साधारण हा किल्ला बनवायला एक 15-3 आठवडे गेले आमचे.
आणि हाळीव वगैरे येणं, हाळीव वगैरे येणं, उगवून वगैरे हा प्रोसेस?
हां, हाळीव एक 2-3 दिवसात, 3 दिवसामध्ये हाळीव येऊन गेले टाकले.
अच्छा, 15 दिवस लागले.
हो, 15 दिवस पूर्ण 15 साधारण एक प्रतिष्ठानचे आम्ही एक 10-15 जण आहोत, तर ते सर्वांना एक 15 दिवस आमचे गेले.
किती मुलांनी मिळून केला? हां, अरे वा,
साधारण 2, 2:30 ते पहाटे 3 वाजेपर्यंत म्हटलं तरी काम केलेलं आहे प्रत्येकाने.
अच्छा. दरवर्षी सहभाग असतो का?
हां,
दरवर्षी सहभाग घेता?
हा दरवर्षी सहभाग प्रतिष्ठानचा हो, गेल्या वर्षी पहिला नंबर प्रथम पारितोषिक.
नंबर आला होता का गेल्या वर्षी? कितवा नंबर होता? पहिला. अरे वा, ह्या वर्षी पण प्रथम क्रमांक येईल असं वाटतंय.
हो, येईल.
वा वा, धन्यवाद.